तर गाईस पा, सकाळी सकाळी काय झालंय आमच्यासोबत.
तर मित्रांनो बघा, हे जे आहे हे कवर, इथं हे चार्जर लावून होतं, असं इथं लावून होतं आणि हे बटन ऑन होती, बटन ऑन होती आणि इथं हे असेल इथं आणि हे इथं अटॅच होतं.
असं नव्हतं, हे तर दूरच होतं असं.
हो का?
हे याच्या यानं पेटलं असं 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 नाही, असं असं.
अरे असं असलं असतं तर हे वरचं कसं पेटलं असतं? हे असं होतं हे, कारण की
पण हे पूर्णच पेटलं असतं मग, हे एवढं सारं पेटलं ना. आणि इथं माझा बाबू होता बघा, इथं बाबू झोपून होता आणि इथं हे पेटलं. आणि यांनी पाहून गेलते म्हणते, यांनी सकाळी सुट्टे तर यांनी पाहून गेलते म्हणते, पण तरी पण यांचं लक्ष नव्हतं काही पेटत आहे
पण इथं चालू करायची बातच नाही आणि हे बटन चालू ठेवायची कधी पण काही पण कोणतं चार्जर, कधी तर मोबाईल फुटून जातोय तुमचं जर लक्ष नसलं तर.
तर गाईज
तर मित्रांनो, कधी बी इलेक्ट्रॉनिक वस्तू कधी पण तुम्ही पण लहान लेकरं काय करते, हे जे पिन असते हे तोंडात टाकते आणि इकडं बटन चालू असते, तर असं शॉर्ट लागण्याची, कारण की एवढं पेटू शकते तर शॉर्ट तर इझिली लागू शकते. तर लहान लेकरासाठी हे खूप हानिकारक आहे. तर या याच्यावर आता मी इथं तर चार्जर बंदच करतो लावणार, म्हणजे कोणतंच लावत नाही मी. तसं पण मी रोज चार्जर यूज करतो, पण जेव्हा ज्या वेळेस चार्जर लावायचा आहे त्याच वेळेस यूज करतो. त्यानंतर मी इकडे आहे. माझं पा यूज करणं पा किती मस्त आहे दोन्ही बी चार्जर. असं करत असते, हिचे काम आहे डायरेक्ट लावून देते.
मी नाही लावलं, मी मा मोबाईल सी टाईप चार्जर लागते का? ते गलतीनं राहून गेलं तिथं आणि
तर मित्रांनो मी गेलतो तर मी सकाळी सकाळी राहुल भाऊच्या घरी गेलो आणि फुगे आणण्यासाठी गेलो होतो.
पूर्ण शॉर्ट होणार.
तर फुगे आणले वरत उडायचे, तर काही फुगे उडून गेले, कारण की मी गडबडीत निघालो ना, त्यामुळं कसं ते दोरी तुटले, त्यामुळे सगळे फुगे उडून गेले. सगळे नाही गेले, बाकीचे उडले, म्हणजे 10-12 उडले, 10-12 मी सोबत घेऊन आलो.
बापरे, ह्या मच्छरला दाखवा एक मिनिट, किती रक्त केला बा.
तर हा मच्छर बघा.
पण सोडतच नाही तो, किती हल्लं तरी बा.
थांब थांब एक मिनिट.
आ दुखत आहे. छी कशाची.
तर मित्रांनो मी पहिले वॉश करून घेतो आणि मग कसं रे घर पेटलं ना साईश?
घरच पेटत होतं. Hello guys, good morning. तर अशावरून आज आमची सुरुवात झाली. तर बघा बरं झालं माझ्या बाबूला काही नाही झालं. बाबू बिलकुल तिकडल्याच साईडनं होता. तर आता मी बाबूला आंघोळ घालतो. आणि बाबू चलो चलो आंघोळीला, चलो चलो आंघोळीला. कसं काय करतो तो आता?
आपण परफ्यूम मारून टाकून तिथं हे रूम फ्रेशनर. तर बघा आता हे गादी चेंज केली आम्ही ना. तसं करत असते का? तर गाईज आम्ही आलेलो आहे वर बसायला मस्त. हे बघा चटई वगैरे आणली आणि आम्ही बसलेलो आहे बाबू आणि मी. है ना बाबू? आणि बाबूचे पप्पा पण होते. आतापर्यंत आम्ही मस्तीच करत होतो. तर खेळलो खेळलो आणि आता काहीतरी सरप्राईज आणायला गेले आहे माझ्यासाठी. तर खाली गेले, तर आता आल्यावर दाखवतो काय आणते तर. है ना बाबू? चुकू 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 चुकू. आम्ही व्हिडिओ काढले दोन चार आणि झालं आजचं काम आमचं. <laughs> ना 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 ना. चाऊ चावडी गुबुडी अमो गुबु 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 गु. हा सगळं काही तोंडातच टाकते नुसतं. तर बघा यांनी आणलेलं आहे सगळं, ताटही आणलं.
मी काय माझा टाइम टाइम चेंज करून देते का? हं?
बघा किती चांगला व्ह्यू आहे इकडं. काढा काय काय आहे. मोमोज, सरप्राईज मोमोज.
म्हणजे आजही
अरे
खा लवकर लवकर.
बस, पडलो नाही पाहिजे आपण फक्त खाली. हा हो.
तर बघा गाईज, दीपभावना आमच्यासाठी आणलेले आहे पॉपकॉर्न.
दुसरं नाही मग येऊन दिलेच नाही चाललं.
तर गाईज बघा बाबू झोपलेला आहे आणि हा ब्लॉग इथं सेंड करतो. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.